नमस्कार. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आज या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहोत. सध्या महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना ही अंमलात आणलेली आहे आणि सध्या त्या योजनेमध्ये जो साधारण महिलांना जो होणारा त्रास आहे तो या दोन दिवसापूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सविस्तर माहिती देत असताना सांगितलं आहे. त्याच विषयात आपण आज त्या संदर्भात महत्त्वाचे कागदपत्रासंदर्भात आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आणि माझ्या भागातील असलेल्या महिलांना जो त्रास होतोय त्या त्रासाबद्दल थोडासा काही गोष्टी तुम्हाला माहीत नसेल त्या संदर्भात आज मी तुमच्याशी या ठिकाणी या व्हिडिओ मार्फत डिस्कस करत आहोत. मला या ठिकाणी हेच सांगायचं आहे की जे सर्वात महत्त्वाची गोष्ट होती की अधिवास प्रमाणपत्र, या अधिवास प्रमाणपत्रामुळे सर्वांची तारंबळ उडालेली होती. आता सध्याच्या राज्यांनी उपमुख्यमंत्री यांनी परवाच्या डिबेटमध्ये सांगितलं की अधिवास प्रमाणपत्राऐवजी आपल्या जवळ असलेल्या मतदान कार्डचा वापर आपण या योजनेसाठी करू शकतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवा, अधिवास प्रमाणपत्र नसले तरी चालेल, आपल्याकडे मतदान कार्ड आहे. या मतदान कार्डचा तुम्ही डॉक्युमेंट्समध्ये अपलोड करण्यासाठी मतदान कार्डचा वापर करू शकतात. आपल्याकडं पंधरा वर्ष अगोदरचं राशन कार्ड जरी असेल तरी तुम्ही अधिवास प्रमाणपत्राच्या ऐवजी तो त्याचा वापर करू शकते. अधिवास प्रमाणपत्र असेल, अधिवास प्रमाणपत्र काढण्यासाठी खूप विलंब लागतोय कारण तहसील कार्यालयामध्ये खूप रांगच रांग लागलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकारने हा सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे. अधिवास प्रमाणपत्राऐवजी आपण आता मतदान कार्डचा वापर करू शकतात किंवा राशन कार्डचाही वापर करू शकतात. त्यानंतर सध्याची वयोमर्यादा जी आहे, वय वर्ष एकवीस वर्षापासून ते आता पासष्ट वर्षापर्यंतची असणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो ही जी योजना आहे आता सध्या एकवीस वर्षापासून ते पासष्ट वयोवर्ष वयापर्यंतच्या महिलांना होऊ शकते. अगोदर साठ वर्ष होते, आता पाच वर्ष वाढवले आहे. परत ज्या महिलांना एकंदरीत एका कुटुंबामध्ये एक महिला आहे, ती वयोवृद्ध, सपोज तिचं वय तीस चाळीस वर्ष असेल आणि त्या वयामध्ये तिच्या त्यांच्या कुटुंबामध्ये जर अविवाहित मुलगी ही एकवीस वर्षाच्या वयानंतरही असेल तर त्याही मुलीला याचा लाभ होऊ शकतो. त्या मुलीने हेच कागदपत्र, जसं की तिच्याकडं मतदान कार्ड असणं गरजेचं आहे, आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर उत्पन्नासाठी राशन कार्डचा वापर करणं गरजेचं आहे. उत्पन्न जरी नसेल तरी चालेल.
ज्या महिलेकडं, ज्या कुटुंबाकडं राशन कार्ड असेल, उत्पन्नाच्या ऐवजी आपण राशन कार्डचा वापर करू शकतात. असंच या मागील दोन दिवसापूर्वी अजितदादा पवार यांनी डिस्क्राईब केलं आहे. परत यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की जो सध्या जो लाभ घेण्याचा जी तारीख होती ती पंधरा जुलैपर्यंतच Maharashtra सरकारने ठेवलेली होती, परंतु आता ती तारीख तब्बल दोन महिन्यापर्यंत वाढवलेली आहे. आणि मुळात म्हणजे दोन महिन्यापर्यंत जरी असेल, तुम्ही एकंदरीत दुसऱ्या महिन्यात जरी तुम्ही फॉर्म सबमिट केला, तुम्ही ऑनलाईन केला, तरी तुम्हाला एक जुलैपासूनच याचा लाभ वितरित होणार आहे. म्हणजे ही सगळ्यात आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे की तुम्हाला विलंब जरी झाला फॉर्म भरताना तरी तुम्हाला एक जुलैपासूनच तुमच्या अकाउंटला पंधराशे रुपये दराने पैसे पडणार आहे, असे अजितदादा पवार यांनी परवाच्या दिवशी सांगितलेलं आहे. परत अगोदरच्या याच्यामध्ये अडीच एकर जे शेतकरी आहे, ज्यांच्याकडे अडीच एकरच्या वरती शेत पाच एकरच्या वरती शेती होती, आत शेती आहे, यांनाच तो लाभ मिळणार होता असं आपण मागच्या यांच्यामध्ये अजितदादा यांनी डिस्क्राईब केलं होतं. परंतु परवाच्या दिवशी त्यांनी ही जी अट आहे एकरची, पाच एकरची, ती आता शिथिल करण्यात आलेली आहे. पाच एकरच्या वरच्या महिला पण या योजनेचा लाभ घेऊ शकतात, परंतु जी निर्धारित अट आहे उत्पन्नाची, जी अडीच लाखाची आहे ती असणारच आहे असं त्यांनी या डिबेटमध्ये सांगितलेलं आहे. तर आता याऐवजी आता तुम्ही उत्पन्नाच्या ऐवजी एकतर मतदान कार्डही देऊ शकतात, अदरवाईज तुम्ही राशन कार्डचा वापर करू शकता, ते महत्त्वाचे लक्षात ठेवा. त्यानंतर जसं की अधिवास प्रमाणपत्राचा आता विषय संपलेला आहे, लवकरात लवकर तुम्ही अधिवास प्रमाणपत्राऐवजी मतदान कार्ड तसेच आपल्याकडे असलेल्या टी सीचा वापर करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या मुद्द्याकडे लक्ष ठेवा. आजपासून तुम्ही फॉर्म भरण्यास सुरुवात करा, कारण ह्या सगळ्या बाबी तुमच्याकडे आता सध्या तरी अवेलेबल आहे. प्रत्येक महिलांना मला सांगायचं आहे, तुम्हाला यासाठी कोणताही खर्च लागणार नाहीये. तुम्ही कोणताही एक अंगणवाडी सेविका असेल त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरताना तुमच्यासोबत अधिवास प्रमाणपत्राऐवजी तुम्ही मतदान कार्डचा वापर करा, राशन कार्डचा वापर करा. त्याच्यानंतर तुम्हाला लागणारे दोन पासपोर्ट फोटो साईजचे फोटो आहे ते घेऊन जा. त्याच्यानंतर उत्पन्नाच्या ऐवजी तुम्ही परत त्या ठिकाणी मतदान कार्ड हे देऊ शकता किंवा राशन कार्ड त्या ठिकाणी देऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर जी वयोमर्यादा आहे ती एकवीस वर्षापासून महिलांना ही योजना राबवण्यात येईल, त्यांना लाभ मिळेल. एकवीस ते पासष्ट वयो वर्ष वय ज्या वयाच्या महिला आहे त्यांनी या योजनेकडं हा योजनेचा लाभ घ्यावा असं माझं मला तर वाटतं की सर्वांनी, सर्व महिला यामध्ये बसणार. आणि आता सध्या जी कागदपत्राची जी पूर्तता होणार नव्हती ती आता सगळ्यांकडे आहे. तुम्ही व्यवस्थितपणे प्रत्येक दिवशी जाऊन तुम्ही एकतर तुमच्या गर्दी न करता, कोणाला त्रास न देता तुम्ही व्यवस्थितपणे या सर्व कागदपत्रे घेऊन एखाद्या अंगणवाडी सेविका असो, वार्ड अधिकारी असो, ग्रामसेवक असो किंवा सेतू सुविधा केंद्र असो, या ठिकाणी जाऊन तुम्ही ह्या फॉर्म भरू शकतात. असेच आव्हान तुम्हाला मी माझ्याकडनं, माझ्या चॅनलकडनं करतो. जय हिंद, जय Maharashtra.